नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. महाराष्ट्रामध्ये मुरबाड, कर्जत भागात महाराष्ट्र, गुजरात तसेच इतर राज्यातून पर्यटक येत असतात. होळीच्या सणाच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये आलेल्या गुजराती कुटुंबावर दारू पिलेल्या लोकांनी गाडी अडवून पैसे मागितले. पैसे देऊन देखील किरकोळ कारण काढून त्यांनी गाडीच्या काचा फोडून टाकल्या. लहान बालके आणि महिलांनी हातपाय जोडून देखील काही उपयोग झाला नाही. शेवटी कसेबसे जीव वाचवून पैसे देऊन कुटुंब निघाले. जाताना देखील पोलीस स्टेशनला जाऊ नका, गेले तर तुमचा मर्डर करू अशा स्वरूपाच्या धमक्या त्या कुटुंबाला देण्यात आला. शेवटी त्या कुटुंबाने पोलीस स्टेशनला न जाता जीव वाचवण्याला प्राधान्य दिलं. याबाबत पत्रकार सोनार आणि विवेक कडवे यांना कुटुंबाने संपर्क करून झालेली घटना फोन करून सांगितली आणि घटनेचे गांभीर्य पाहून पत्रकार यांनी कर्जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांना संपर्क करून घटनेची माहिती दिली. तरी आम्हाला कुठलीही तक्रार प्राप्त नसून आम्ही काही कारवाई करू शकत नाही असं हात झटकण्याचं काम त्यांनी केलं. महाराष्ट्राला पर्यटक क्षेत्र म्हणून विकसित करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या सरकारला अशा घटनांनी शिकण्यासारखे आहे आणि पर्यटक यांचे संरक्षण कोण करणार असा प्रश्न सर्वसामान्य पर्यटक करीत आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रातील 23 उमेदवार जाहीर केले आहेत. या ठिकाणी कुठेही बंडखोरी झाली नाही, परंतु नाराजी नाट्याचा प्रकार काही ठिकाणी सुरू आहे. जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार रक्षा खडसे यांना पुन्हा उमेदवारी मिळाली आहे. त्यांच्या उमेदवारीवर भाजपामधील एक गट नाराज आहे. त्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटातील आमदार एकनाथ खडसे यांच्या सून आहेत. यामुळेच भाजपाचा एक गट त्यांना विरोध करत आहेत. आता जळगावात भाजपाच्या अंतर्गत बैठकीत मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोर रक्षा खडसे व पदाधिकाऱ्यांमध्ये खंडाजंगी झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. कॉलेजमध्ये असताना अनेक जणांना रॅगिंगचा सामना करावा लागण्याची शक्यता असते. हे जरी बेकायदेशीर असलं तरी कॉलेजमध्ये अनेक सिनियर्स विद्यार्थी ज्युनियर्सचं रॅगिंग करतात. बऱ्याच वेळेस ते मजेखातर असतं, पण त्यामुळे एखाद्याला त्रास होऊ शकतो, आयुष्यही उद्ध्वस्त होऊ शकतं. असाच एक रॅगिंगचा धक्कादायक प्रकार लोणावळ्यात घडल्याचं उघडकीस आलं आहे. लोणावळ्यातील नामांकित महाविद्यालयात रॅगिंगमुळे दिव्यांग विद्यार्थिनीला ब्रेन स्ट्रोक आल्याचा खळबळजनक प्रकार घडला आहे. तिच्यावर सध्या पिंपरी चिंचवडमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून हे रॅगिंग सुरू असून या प्रकरणी लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार देखील केली होती, मात्र पोलिसांनी तेव्हा काहीच कारवाई केली नाही असा आरोप नातेवाईकांकडून करण्यात येत आहे. IPL 2024 स्पर्धेतील सहावा सामना रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आणि पंजाब किंग्स यांच्यात रंगला. या सामन्यात नाणेफेकीचा कौल बँगलोरने जिंकला आणि प्रथम गोलंदाजी स्वीकारली. खऱ्या अर्थाने हा निर्णय शिखर धवनच्या मनाविरुद्ध झाला होता. त्यालाही प्रथम गोलंदाजी करायची होती, पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं.
पंजाबची सुरुवात धीमी राहिली. असं असलं तरी 20 षटकात 6 गडी गमावून 176 धावा केल्या आणि विजयासाठी 177 धावांचं आव्हान दिलं. या धावांचा पाठलाग करताना बँगलोरला काही सोपं गेलं नाही. एक क्षण असा वाटत होतं की हा सामना पंजाबच्या पारड्यात झुकू शकतो की काय, पण दिनेश कार्तिक आणि महिपाल लोमरोल यांनी 20 चेंडूत नाबाद 48 धावांची खेळी करत विजयश्री खेचून आणला. दिनेश कार्तिकने 10 चेंडूत 28 आणि महिपाल लोमरोने 8 चेंडूत 17 धावा केल्या. पंजाबचा निसटता पराभव झाल्यानंतर शिखर धवनने आपल्या मनातलं बोलून दाखवलं.